आणि बातमी ठाण्यात नाही, ठाण्यातील ठाकरे शिवसेना पक्षाचा दिवाळी पहाट कार्यक्रम हा रद्द करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं राम गणेश गडकरी रंगायतन परिसरामध्ये दिवाळी पहाटचं आयोजन करण्यात येतं. मात्र यंदा शिवसेनेचे नेते राजन विचारे यांच्या माध्यमातून ही दिवाळी पहाट करण्यात येणार होती, ती यंदा साजरी केली जाणार नाहीये. महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आव्हान मात्र या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी मदत आपण पूरग्रस्तांना करावी, त्यांच्या चेहऱ्यावरती पुन्हा एकदा हसू यावं आणि शेतकऱ्यांचा यासाठी बळीराजासाठी पूरग्रस्तांसाठी माणुसकीचा दिवा लावूया असे ठिकठिकाणी फलकही चौका चौकात पाहायला मिळत आहेत. आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
आज आपण जर पाहिलं तर ठाण्यामध्ये विविध ठिकाणी विभागामध्ये मोठ्या प्रमाणात दिवाळी पहाटचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित केला जातो. आपण जर पाहिलं तर मी सध्या ठाण्यातील हा जो तलावपाळीचा परिसर आहे, विशेष म्हणजे गडकरी रंगाचा लागूनच या ठिकाणी उबाठा गटाचे माजी खासदार राजन विचारे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे या दिवाळी पहाटचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित केला जातो. परंतु आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पूरग्रस्त परिस्थितीमध्ये कुठेतरी राजन विचारे यांनी जे आहे ते आज दिवाळी पहाट कार्यक्रम जो आहे तो रद्द केलेला आहे. सध्या मी त्याच ठिकाणी उभा आहे ज्या ठिकाणी राजन विचारे जे आहे ते दिवाळी पहाटचा कार्यक्रम आयोजित करते. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागासाठी राजन विचारे यांनी आपला जो दिवाळी पहाटचा कार्यक्रम आहे तो रद्द केलेला आहे आणि या ठिकाणी संपूर्ण विभागामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करून कुठेतरी महाराष्ट्रातील पूरग्रस्त लोकांना जो आहे तो मदत करण्याचं आवाहन जो आहे तो राजन विचारे यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. मदत नव्हे तर कर्तव्य अशा पद्धतीचा मजकूर जो आहे तो या संपूर्ण बॅनरवरती लावण्यात आलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी राजन विचारे यांनी मदत पोहोचवलेली आहे त्या संपूर्ण मदत पोहोचवण्याचा जो फोटो आहे तो या बॅनरवरती लावण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे ठाणे पोलिसांच्या माध्यमातून 100हून अधिक जे पोलीस आहेत ते या संपूर्ण नौपाडा असो, तलावपाळी असो, जांभळी नाका असो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो आहे तो तैनात करणार. कोणत्या आपण जर पाहिलं तर कुठेही अनुचित प्रकार जो आहे तो घडू नये, त्यामुळे संपूर्ण पोलिसांचा चोख बंदोबस्त जो आहे तो या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. आपण जर पाहिला तर दिवाळी पहाटच्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात तरुण जे आहे ते या संपूर्ण ठाण्यातील जो सिटीचा इलाका आहे त्या ठिकाणी येत असतात आणि संपूर्ण मोठ्या प्रमाणात जे आहे ते दिवाळी पहाट जो आहे तो साजरी करतात. त्यामुळे पोलिसांच्या वतीने लोकांना जो आहे तो गैरसोय होणे, त्यामुळे देखील त्याची खबरदारी जी आहे ते पोलिसांच्या माध्यमातून घेण्यात आली आहे. तर दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जे आहे ते दोन दसरे मेळावे जे आहे ते ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे तलावपाळी परिसरामध्ये. एक जे आहे ते नितीन लांडगे जे युवा सेनाचे नेते आहेत त्यांच्या माध्यमातून, दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिला तर मीनाक्षी शिंदे जे माजी महापौर आहे त्यांच्या माध्यमातून दोन दिवाळी पहाटचे कार्यक्रम आहे तो तलावपाळी परिसरामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. तर राजन विचारे यांचा जो दिवाळी पहाटचा कार्यक्रम आहे तो महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागांसाठी मदत करण्यासाठी रद्द करण्यात, त्यामुळे आपण जर पाहिलं तर ठाणे शहरामध्ये जो आहे तो राजन विचारे यांचा जो कार्यक्रम आहे दिवाळी पहाटचा तो रद्द करण्यात आला. त्यामुळे संपूर्ण या ठिकाणी येणारी जी मंडळी होती ती आता कुठेतरी दोन ठिकाणी डिवाइड होणार आहे. त्यामुळे कशा पद्धतीने दिवाळी पहाटचा कार्यक्रम जो आहे ते तरुण जे आहे ते आनंद घेताना घेणार आहे, तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिक सोबत रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.